सांगली जिल्ह्यातील विटा न्यायालयात काम करणाऱ्या विशाल कुंभार या वकिलास विटा पोलिसांकडून झालेल्या अमानुष मारहाणीच्या निषेधार्थ आज सांगली जिल्हा बार असोसिएशनकडून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक निवेदन देण्यात आले. यावेळी वकील विशाल कुंभार यांना मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाईची मागणीही बार असोसिएशनकडून करण्यात आली. विशाल कुंभार यांना 2 ऑगस्ट रोजी विटा येथील पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान अमानुष मारहाण केली होती. याबाबत पोलिसांनी वकील विशाल कुंभार यांची कसलीही तक्रार नोंदवून घेतली नाही. त्यामुळे आज सांगली जिल्हा बार असोसिएशनकडून वकिलास मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाईसाठी आंदोलन करण्यात आले. या मागण्याचे निवेदन आणि मारहाणीचे व्हिडिओ सुद्धा वकील संघटनेकडून पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपजिल्हाधिकारी स्नेहल कणिचे यांच्याकडे सादर करण्यात आले. यावेळी दोषी पोलिसांवर कारवाई करण्याची आग्रही मागणी करण्यात आली. या आंदोलनात जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, ज्येष्ठ वकील श्रीकांत जाधव, गिरीश तपकिरे, शिवाजी कांबळे, विक्रांत वडेर तसेच जिल्ह्यातील वकिलांची मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. दरम्यान आज दिवसभर सांगली जिल्ह्यातील सर्व कोर्टात एक दिवस काम बंद आंदोलन करून ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना मारहाण केल्याच्या निषेधार्थ कोर्ट कामकाज बंद ठेवण्यात आले होते.
माझ्यावर कुठलाही गुन्हा नाही, कुठलाही आजपर्यंत चुकून माझ्यावर सध्या चलन नाही गाडीचं. हे सगळं केलं असताना मला गेले 3 दिवस अब्यूज करण्यात येते की तुम्ही फेसबुकवरचे डिलीट करा, हे संपवा, नाहीतर तुमच्यावर मी ॲट्रॉसिटी आणि विनयभंग घालणार आहे. काल माझ्याविरुद्ध काही गुंड लोक उभा करून निवेदन देण्यात आलेलं आहे. माझा समज होता त्या मॅडम अगदी मी बहिणीसारखं तिला मान्य केलं असतं, चुकून झालेला आहे इन्सिडेंट मी सोडून दिला असता. त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये हसल्या त्या मला कुत्सितपणे, तुम्ही आमचं काय वाकडं केलं असं म्हणून.
असो. त्यांच्या बाबतीत विटा पोलीस स्टेशनकडून जे अमानुष कृत्य झालं आणि त्यांना जे चुकीच्या पद्धतीने जे वागणूक दिली गेली, ॲडव्होकेट विशाल कुंभार आणि त्यांच्या कुटुंबावरती 2 तारखेला रात्री 11:45च्या दरम्यान जो त्यांच्या घरी जाऊन जो पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने तिथं त्यांच्याशी वाद घातलेला दिसतोय. CCTV footage कुंभार साहेबांच्याकडनं आम्हाला जे उपलब्ध झाले त्याचं परिस्थिती बघता कोणतंही त्यांच्याकडनं कारण नसताना किंवा ते कुठल्याही गुन्ह्यात तिथं त्यांच्याकडं व्यक्तीचा तपास नसताना तिथं येऊन त्या कुटुंबांना त्यांनी त्रास दिलेला आहे असं दिसतंय. ॲडव्होकेट विशाल कुंभारांच्या सांगण्यामधून असं दिसतंय की हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे तिथं आणि त्यांनी वेळोवेळी याबद्दल पोलीस खात्याला तुमची कारवाईला त्यांनी काय विरोध केलेला नाही, तुम्ही या कारवाई करा पण सर्वसामान्यांना त्रास होऊ नये याबाबत दक्षता घ्या असं त्यांना विनवणी केली होती. पण त्या दिवशी शनिवारी रात्री हा त्यांचा पोलिसांचा चुकीच्या पद्धतीने त्यांनी ते कृत्य केलेलं आहे. ॲडव्होकेट विशाल कुंभार हे स्वतः दिवाणी प्रॅक्टिस करतात. ते विट्यातील ज्येष्ठ ॲडव्होकेट विनोद गोसावी साहेबांचे ज्युनियर आहेत आणि खूप ते स्वतः देखील प्रतिष्ठित वकील कुंभारवाड्यामध्ये ते राहतात. आणि या झालेल्या कृतीच्या संदर्भात त्यांनी विटा पोलीस स्टेशनला त्यांना चुकीच्या पद्धतीनं ओढून त्यांना जे धाक तपासा दाखवून त्यांना जे पोलीस स्टेशनला जे अरेस्ट करायला घेऊन गेले होते, ते बघता ही अतिशय चुकीची घटना आहे. आणि या बाबतीत त्यांनी पोलीस स्टेशन विटा पोलीस स्टेशनला अर्ज दिला, पण त्या अर्जाची तिने काही दखल घेतलेली नाही असं दिसून येते. या बाबतीत आम्हा वकील संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्याकडं ॲडव्होकेट विशाल कुंभार आणि आमचे सर्व जिल्ह्यातले तालुका अध्यक्ष आणि विटा बारचे अध्यक्ष विजय जाधव, आमचे सचिन माजी अध्यक्ष सचिन जाधव या लोकांनी पुढाकार घेऊन या झालेल्या घटनेबाबत विटा बारनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, तक्रार वजा निवेदन दिलेलं आहे की याच्यावर योग्य ते या पोलीस ॲट्रॉसिटीच्या अगेन्स्ट तुम्ही कंप्लेंट त्याची तक्रार दखल घेऊन त्यांच्या विरुद्ध कारवाई व्हावी असं निवेदन देऊन त्यांच्याकडं हे तक्रार दिलेली होती. पण आज अखेरपर्यंत पोलिसांनी काय त्याचा कॉग्निझन्स घेतला आहे किंवा त्याची दखल घेतल्या असं दिसत नाही. आणि म्हणून सांगली जिल्हा बार, जे सांगली जिल्ह्यामध्ये जे तालुका बार आहेत आणि सांगली जिल्हा सांगली वकील संघटना सांगली, आम्ही सर्वांनी आज या बाबतीत ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या कृतीचा निषेध, पोलिसांच्या कृतीचा निषेध केलेला आहे. आणि आज माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय SP साहेब यांना आम्ही आज जाऊन आमच्या संघटनेच्या आणि सर्व जिल्ह्यातल्या संघटनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. प्रशासकीय हे जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी हे आणि SP साहेब याबाबत योग्य ती दखल घेतील आणि आम्ही पुरावे पण त्यांच्याकडे दिलेले आहेत, त्याचं अवलोकन करून आणि माहिती घेऊन मला वाटतंय की याबाबत योग्य ती कारवाई त्या जे संबंधिताच्या विरोधात होईल अशी आम्हाला आशा आहे. त्यानंतर जर नाही झालं असं काय तर याबाबत आमची वकील संघटना, जिल्ह्यातल्या सर्व वकील संघटना एकत्र येऊन पुढील दिशा ठरवते.
कोर्टात काही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करणार आहे का?
नाही, याबाबतच की आता आम्ही पोलिसांनी आणि प्रशासनानं त्यांना डिरेक्शन देऊन आणि स्वतः SP साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही काय बघतो काय होतंय ते, नसेल तर आम्हाला जे आमचे कायदेशीर पर्याय जे आहेत ते आमच्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामुळं आम्ही जिल्हा वकील संघटना म्हणून आम्ही जे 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 काय करता येईल त्या सर्व गोष्टी आम्ही करणार आहोत.
2 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11:45च्या सुमारास काही पोलीस आमच्या अंगणामध्ये येऊन काही डिस्टर्बन्स करत होते. गेली 7 ते 8 महिने आमच्या अंगणामध्ये हा प्रकार चालू आहे आणि त्यांच्या या प्रकारामुळे आमची झोपमोड होत होती आणि वडील वयस्क असल्यामुळे त्यांना नंतर झोप येत नव्हती. अनेक वेळा हे आम्ही पोलिसांना समजवलं की तुमची जी काही कारवाई, कोम्बिंग ऑपरेशन आहे ते शांतपणे करा किंवा जे कोण आहे त्याला घेऊन जात जावा, फक्त आम्हाला सगळ्यांची झोप मोड करू नका. असं सांगितल्यानंतर त्यामध्ये जे PSI Salunke, sorry, PS Jayashree Kamble नावाच्या ज्या PSI होत्या त्या आणि त्यांच्यासोबत जे 8 पोलीस कर्मचारी होते त्यांनी मला तुला काय लई समजते का किंवा तू फार शहाणा झालास का असं म्हणून माझ्याशी हुज्जत घालण्यास चालू केली. नंतर मी आत गेल्यानंतर आमच्या वडिलांशीही हुज्जत बरा वेळ घातली. म्हणून त्यांना मी सौम्य भाषेत, मॅडम आपलं जे काय आहे ते मी उद्या येऊन तुम्हाला पोलीस स्टेशनला भेटून सांगतो असं सांगत असताना त्यांनी अजून एक गाडी बोलवून घेऊन मला घरातून वडून काढून फरफटत नेऊन गाडीमध्ये टाकले. ज्यावेळी मला फरफटत नेते त्या माझे वयस्क आई वडील, माझी भावाची मुलगी ह्यांना सगळ्यांना धक्काबुक्की करून मला पोलीस स्टेशनमध्ये तिथनं नेलं. मधल्या काळात गाडीमध्ये माझं अक्षरशः नरडं दाबून माझ्या तोंडात कसली तर पांढरी पावडर घालण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळी मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले त्यानंतर मला मागणं माझा एक ज्युनियर कपडे घेऊन आला की हे कपडे घालून बसा म्हणून. त्यानंतर काही वेळाने त्यांच्या लक्षात आलं मी वकील आहे. त्यावेळी त्या मॅडमनी मला निरोप पाठवला की एकतर तुमच्या मोबाईलचा पासवर्ड द्या आणि तुमच्या घरच्या CCTVचा DVR द्या, नाहीतर मी तुमच्यावर 354 आणि ॲट्रॉसिटी दाखल करणार आहे. त्यावेळेपर्यंत मला त्या मॅडमचं नाव आणि त्या 8 लोक बाकीच्या 10 लोकांचं नाव माहीत नव्हतं. त्यानंतर सुमारे 2 ते 3 तास मला बसवून ठेवल्यानंतर ज्यावेळी मी माझा मोबाईलचा पासवर्ड द्यायला तयार झालो आणि मोबाईलचे व्हिडिओ डिलीट करायला तयार झालो आणि घरचा DVR देतो असं म्हणल्यानंतर त्यांनी मला सोडलं. मी घरी जाईपर्यंत 2 कर्मचारी पोलीस स्टेशनच्या माझ्या घरामध्ये घुसून जबरदस्तीने घरातला DVR त्याच्या पिना उपसून काढून घेऊन गेलेले आहेत. ह्या सगळ्या बाबतीचं CCTV footage माझ्याकडे उपलब्ध आहे. ते सगळं मी रिकवर करून त्यानंतर फेसबुकवर टाकल्यानंतर हे सगळ्यांना लक्षात प्रकार आला. त्यानंतर आम्ही सगळे विटा बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि सभासद ज्यावेळी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये विटा पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलो त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आम्ही तुमची तक्रार घेणार नाही. विट्याचे DSPंनी सुद्धा आमची तक्रार नाकारली. म्हणून आज आम्ही SP साहेब सांगली जिल्हा आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये येऊन निवेदन दिलेले आहे. ते काही कारवाई करणार ती ह्यानंतर आमचा पुढचा विटा बार संघ जे काय सांगेल त्याप्रमाणे कारवाई चालू राहणार आहे.
गुन्हा दाखल करून घेतला का?
आज अखेर गुन्हा दाखल झालेला नाही. SP साहेबांनी आज आम्हाला गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.